नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होतात. मात्र महत्त्वाची निवडणूक म्हणजे परळी नगर निवडणूक, कारण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंची या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा पणाला लागली असून त्यांचे जुने सहकारी दीपक देशमुख यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये प्रवेश करून थेट त्यांच्या पत्नींना उमेदवारी देण्यात आली. माझ्यासोबत हे संपूर्ण उमेदवार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं संध्या देशमुख दारोदारी जाऊन प्रचार करतात, मतदारांना आश्वासित करतात. त्यांच्यासोबत मी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगाल, तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तुम्ही गाठीभेटी दौरा सुरू केलेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
प्रतिक्रिया लोकांची सेवा करण्याची, की पहिल्यापासूनच आम्ही जनसेवा केलेला आहे, त्यामुळं लोकांची जनसेवा करण्याची एक लोकांना एक असं आहे विश्वास की त्यांना जी गरजा आहेत सध्याच्या, की रस्ते, नाल्या, रोड, गटार योजना, दुसरे घरकुल योजना आणि स्वच्छता, परळी स्वच्छ करायची, सुंदर परळी स्वच्छ परळी हा संकल्प केलेला आहे. तर जी परळीमध्ये आता भयाभीत वातावरण जे होतं ते भयाभीत वातावरण होऊ देणार नाही, परळी मुक्त. दुसरी गोष्ट अशी आहे की जेणेकरून परळीकरांना जी स्वच्छ श्वास घेता येत नव्हता ते आम्ही श्वास घेण्यासाठी हा प्रकल्प चालू केला आहे.
तर कसं तुम्हाला रिस्पॉन्स आहे, कशा गाठीभेटी दौरा तुम्ही करताय, काय आश्वासित करताय?
गाठी भेटीमध्ये तर रिस्पॉन्स एकदम चांगलाच आहे, विजयाचा तर रिस्पॉन्स आहे, त्यामुळं येणाऱ्या 3 तारखेला तर विजया करून देणार आहेत. जनता ही सगळी सेवेच्याच मागं झालेली आहे, कारण का तर जनतेची सेवा केल्यामुळं आम्हाला बरोबरच भरगच्च मताने ते विजय करून देणार आहे.
मात्र महिलेला जागा सुटलेली आहे, पण असं बऱ्याच ठिकाणी होतं की निवडून आल्यानंतर त्यांचे पती कारभार बघतात, तुमचं कसं असणार आहे?
माझं तसं तर काही होणार नाहीये, का तर पूर्वीच 20-30 वर्ष माझे मिस्टर नगरसेवक होते, एकदा नगर अध्यक्ष झालेले, तर त्यांचा पूर्ण कारभार मीच पाहिलेला आहे, त्याच्यामुळं महिलांचे सगळे प्रश्न मीच सोडवलेले आहेत. आता इथून पुढं पण जे महिलाच्या समस्या आहेत ती मीच सोडवणार आहे.
नक्कीच महिलांचे प्रश्न मी सोडवणार असून संपूर्ण कारभार जे आहे ते मी स्वतः बघणार असल्याचं संध्या देशमुख यांनी म्हटलेलं आहे. नक्कीच आम्हाला जनता आशीर्वाद देईल असा देखील त्यांनी आश्वास व्यक्त केलेला आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, परळी, बीड.